Palghar जिल्ह्यात अवैध प्रवासी वाहतुकीविरोधात आणि मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांविरोधात वाहतूक पोलिसांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. सन दोन हजार तेवीसच्या तुलनेत पालघर वाहतूक पोलिसांनी अवैध प्रवासी वाहतुकीवर तब्बल तिपटीने कारवाई करत मोठी धडक कारवाई केली आहे. वर्षाअखेरीच्या पार्श्वभूमीवर राबविण्यात आलेल्या विशेष मोहिमेत एकतीस डिसेंबर रोजी एकाच दिवशी मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांविरोधात दोन लाख सत्याऐंशी हजार रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या चौदा वाहनांवर कारवाई करण्यात आली, तर एकशे चोपन्न वाहन चालकांविरोधात दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले. पालघर वाहतूक पोलिसांच्या आकडेवारीनुसार सन दोन हजार पंचवीस या संपूर्ण वर्षात सातशे सत्तावीस वाहन चालकांविरोधात मद्यपान करून वाहन चालवण्याचे गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच पाचशे तेरा वाहन चालकांविरोधात अवैध प्रवासी वाहतूक केल्याबद्दल कारवाई करण्यात आली आहे. या कारवायांमधून एकूण दोन कोटी तीस लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आलाय. तुलनात्मक आकडेवारी पाहिली तर दोन हजार तेवीस मध्ये चारशे छप्पन्न चालकांविरोधात मद्यपान करून वाहन चालवल्याचे गुन्हे दाखल करण्यात आले होते, तर एकशे एकावन्न वाहनांवर अवैध प्रवास वाहतुकीबाबत कारवाई झाली. यावर्षी एकूण एक कोटी शहात्तर लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तर दोन हजार चोवीस मध्ये चारशे एकोणपन्नास वाहन चालकांवर मद्यपान करून वाहन चालवल्याबद्दल आणि एकशे साठ वाहनांवर अवैध प्रवासी वाहतूक केल्याबद्दल गुन्हे दाखल करण्यात आले आणि या वर्षात एक कोटी सत्याहत्तर लाख रुपयांची दंडात्मक वसुली करण्यात आली. पालघर वाहतूक विभागाचे प्रभारी अधिकारी सुरेश साळुंके यांनी दिलेल्या माहितीनुसार अवैध वाहतूक आणि मद्यधुंद वाहन चालकांवर भविष्यातही कठोर कारवाई सुरूच राहणार आहे. या दरम्यान पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांनी सांगितले की जिल्ह्यात वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी वाहतूक विभाग सातत्याने कार्यरत आहे. मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांविरोधात तसेच मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई केली जाते. महामार्गावरील वाहतूक कोंडीची समस्या मोठ्या प्रमाणात नियंत्रणात आली असून शहर भागातील वाहतूक सुरळीत राहावी यासाठी पालघर पोलीस सातत्याने प्रयत्नशील असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. The police news bureau, Palghar.